आज बरोबर बारा वर्षांनंतर मुक्ताच्या संयमाचा बांध तुटला. तिने आपल्या दोन वर्षांच्या मुलीला घेऊन घर सोडण्याचा कठोर निर्णय घेतला. घरातून थेट रेल्वे स्टेशन गाठत माहेरी जाणाऱ्या ट्रेनचं तिकीट काढलं आणि गडबडीने ट्रेनमध्ये चढली. रागाच्या भरात तिचं शरीरही तिच्या ताब्यात राहिलं नव्हतं. मुलगी ओवीला सीटवर झोपवून ती खिडकीला डोकं टेकून बसली. जशी ट्रेनने स्टेशन सोडलं तसं तिच्या आत साचून ठेवलेला अश्रूंचा पूर फुटला. तिने दोन्ही हातांनी चेहरा झाकून रडू लागली. आजूबाजूच्या सहप्रवाशांच्या उत्सुकतेने भरलेल्या नजरा जाणवताच तिने डोळ्यातलं पाणी पुसलं आणि स्वतःला सावरलं. काही वेळात ती वरून शांत दिसत होती, पण तिच्या मनातलं वादळ अजूनही घोंघावत होतं. एका स्त्रीसाठी स्वतःच्या संसाराचं शेवट करणं सोपं नसतं, पण जेव्हा स्वतःच्या घरात श्वासही गुदमरायला लागतो, तेव्हा बाहेर पडण्याशिवाय दुसरा पर्यायच उरत नाही. मुक्ता राहून राहून विचार करत होती. सगळं विसरून नवीन आयुष्य सुरू करणं किती कठीण आहे. पण अभयसोबतच्या जीवनात ती रोज मनाने मरत होती. तिचं मन अस्वस्थ होतं. ट्रेन जितक्या वेगाने धावत होती, तितक्याच गतीने मुक्ताचे विचारही धावत होते. पुढे काय होईल हे तिच्या कल्पनेपलीकडचं होतं. माहेरी सगळे कसे स्वीकारतील? लग्नानंतर माहेरी आलेली मुलगी किती दिवस तिथे राहील? सगळं कसं असेल? माझं काही नाही, पण ओवीच्या भविष्यासाठी लवकरच स्वतःच्या पायावर उभं राहणं गरजेचं आहे. ती विचार करत राहिली. स्वतःसाठी भाड्याचं घर घेऊन वेगळं राहायचं, असं तिच्या मनाने ठरवलं. ती स्वतःच्या ताकदीने आयुष्य उभारण्याचा निर्धार करत होती. तिच्या मनात हा विचार आल्याबरोबर अभयची आठवण झाली. लग्नाआधी ती चांगल्या पदावर होती, पण अभयच्या हट्टामुळे तिला नोकरी सोडावी लागली. मुक्ता दिसायला, बोलायला आणि वागायला अभयपेक्षा खूपच सरस होती. तिचं कौतुक ऑफिसपासून घरापर्यंत सगळीकडे होत असे. सुरुवातीला अभयला काही फरक पडला नाही. पण तीन वर्षात मुक्ताला दोन प्रमोशन मिळाली, तर अभयला फक्त एक. त्यामुळे अभयच्या मनात कमीपणाची भावना रुजू लागली. त्यानंतर घरात छोटे छोटे वादविवाद सुरू झाले. तू नोकरी सोड, असं तो नेहमी सांगत असे. पण त्यामागचं त्याचं अपयश झाकण्याचं कारण मुक्ताला ठाऊक होतं. शेवटी घराच्या सुख-शांतीच्या नावाखाली मुक्ताने नोकरीचा त्याग केला. त्यावेळी तिला एवढं वाईट वाटलं नव्हतं, पण आता ती स्वतःच्या चुकीचा विचार करून व्यथित होत होती.
अभयच्या आठवणी तिला अस्वस्थ करत होत्या. त्याच्या वागणुकीने दिलेल्या मानसिक त्रासाने मुक्ताच्या विचारांमध्ये एक प्रकारची क्रांती सुरू झाली होती. मी अजून किती दिवस सहन करू? ती स्वतःलाच विचारत होती. सहनशीलतेलाही मर्यादा असते. संसार टिकवण्यासाठी आणि कुटुंबाच्या सुख-शांतीसाठी एक स्त्री किती दिवस अपमान आणि तिरस्कार सहन करेल? जर एखाद्याने सतत जाणवून दिलं की तुझं आयुष्यात काहीच महत्त्व नाही, तर त्या व्यक्तीसोबत राहणं म्हणजे स्वतःच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचवणं नाही का? मुक्ताच्या मनात एकच द्वंद्व सुरू होतं. मानसिक त्रास गप्प सहन करणं योग्य आहे का? कदाचित माझं गप्प राहणं घराचं आणि संसाराचं भलं करेल, जगाला कळणार नाही. ती विचार करत राहिली. पण अभयला मात्र याची तमा नव्हती. तो स्वतःच्या जगातच मशगूल होता. स्वतःला राजासारखा उंच समजत होता. भूतकाळ आठवताच मुक्ताचं मन अधिकच खिन्न झालं. ती स्वतःच्या सहनशीलतेवर आश्चर्यचकित होत होती. मी इतकं सहन का केलं आणि कसं केलं, हा प्रश्न तिला सतावत होता. तिला वाटू लागलं की कदाचित नवऱ्याचे अत्याचार सहन करणं बायकोच्या नशिबातच लिहिलेलं असतं. स्त्रियांमध्ये दोन प्रकार असतात. एक त्या, ज्या नवऱ्याचा अपमान झेलत राहतात, कधी कधी विरोधही करतात, पण दुसऱ्या दिवशी सगळं विसरून पुन्हा नवऱ्यासोबत हसत खेळत राहतात. दुसरा प्रकार त्या महिलांचा, ज्या नवऱ्याचा एकही अपमान सहन करत नाहीत आणि एका रात्रीत घर सोडून स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करतात. परंतु जास्त त्रास संतुलित कुटुंबातील महिलांना होतो. त्या ना पूर्णपणे स्वतंत्र असतात, ना आत्मसन्मान हरवून नवऱ्याच्या अत्याचारांना गप्प झेलू शकतात. त्या फक्त गप्प राहून सहन करत राहतात. मुलांच्या भविष्याचा विचार करून, शेजाऱ्यांना काही कळू नये याची काळजी घेऊन किंवा माहेरच्या प्रतिष्ठेबद्दल विचार करून. मुक्ताही त्याच प्रकारातली होती. ती अभयच्या अपमानासह लहान बहिणीच्या लग्नाचा विचार, आई-वडिलांच्या अपेक्षांची काळजी आणि स्वतःच्या संसाराचा भंग होऊ नये म्हणून गप्प बसली होती. पण आता तिच्या सहनशक्तीचा कडेलोट झाला होता. अभयची ओवीसोबतची वागणूक तिला सहन होईना. शेवटी तिने स्वतःच्या आत्मसन्मानासाठी आणि ओवीच्या उज्ज्वल भविष्यासाठी घर सोडण्याचा निर्णय घेतला. काही दिवसांपूर्वी मुक्ताची तब्येत खराब झाली होती. त्यावेळी अभयची वागणूक पाहून तिच्या मनात उरलेली त्याच्याबद्दलची शेवटची आशाही संपून गेली. मुक्ताने ऐकलं होतं की मुलं झाल्यावर नवरा-बायकोंमधलं प्रेम अधिक वाढतं, कारण मुलं दोघांना एकत्र बांधून ठेवतात.
याच आशेवर तिनं दहा वर्षं संयम ठेवला होता. कदाचित बाप झाल्यावर अभयमध्ये थोडातरी बदल होईल. पण तसं काहीच झालं नाही. लग्नाच्या दहा वर्षांनंतर खूप प्रयत्नांती झालेल्या मुलीवरसुद्धा बापाचं प्रेम नव्हतं. त्या दिवशी ओवीच्या आजारपणात अभयने दाखवलेली बेपर्वाई आठवताच आजही मुक्ताचे डोळे पाण्याने भरून येत होते. त्या सकाळी मुक्ताने ओवीला मांडीवर घेतलं, तेव्हा तिला जाणवलं की ओवीला ताप आला आहे. थर्मामीटरने ताप मोजला तर तो एकशे दोन डिग्री होता. डिसेंबरचा महिना. बाहेर कडाक्याचा पाऊस आणि थंडी होती. अशा हवामानात रिक्षातून डॉक्टरांकडे नेणं योग्य वाटलं नाही. म्हणून मुक्ताने ऑफिसमध्ये फोन करून अभयला घरी येण्यास सांगितलं. त्यावर अभय म्हणाला, मी थोड्या वेळात येतो. मुक्ता वाट बघत राहिली, पण संध्याकाळपर्यंत ना अभय आला ना त्याचा फोन. ओवीचा ताप वाढत होता. त्यासोबतच तिला उलट्या आणि लूज मोशन होऊ लागल्या. घाबरलेल्या मुक्ताने पुन्हा अभयला फोन केला. यावेळी तो म्हणाला, मी बॉसच्या बर्थडे पार्टीला आहे. दोन तासात घरी पोहोचतो. मुक्ताच्या कानावर विश्वासच बसत नव्हता. ज्याची मुलगी तापाने फणफणत होती, तिला डॉक्टरांकडे नेण्याऐवजी अभय पार्टीला जाणं कसं पसंत करू शकतो? पाऊस, थंडी आणि ओवीची बिघडलेली तब्येत पाहून मुक्ताच्या हातापायांना गारठा बसला. डोळ्यातून अश्रूंच्या धारांचा पूर वाहू लागला. तिने कसंबसं स्वतःला सावरलं आणि शेजारी राहणाऱ्या मैत्रिणीला फोन करून मदत मागितली. सुदैवाने तिचा नवरा नुकताच ऑफिसमधून परत आला होता. त्यांनी आपल्या गाडीतून मुक्ता आणि ओवीला हॉस्पिटलमध्ये नेलं. हॉस्पिटलमध्ये पोहोचताच डॉक्टरांनी ओवीची अवस्था पाहून मुक्ताला रागावले. तुम्ही एवढा उशीर का लावला? बाळाची तब्येत अजून बिघडली असती. डॉक्टरांचे शब्द तिच्या कानावर घणासारखे आपटले. ओवीचं औषधोपचार सुरू असतानाही मुक्ताचं मन शांत नव्हतं. हॉस्पिटलमधून परतताना रडलेल्या अवस्थेत ती ओवीला उशिरे उशिरा का नेलं याबद्दल स्वतःला दोष देत होती. घरी पोहोचल्यावर मुक्ताला अभय बाहेर उभा असलेला दिसला. त्याने संतापाने विचारलं, चावी देऊन जाऊ शकत नव्हतीस का? एक तास झाला मी बाहेर उभा आहे. अभयच्या या उद्गारांनी मुक्ताचा चेहरा अपमानाने लाल झाला. तिच्यासोबत असलेल्या मैत्रिणीसमोर आणि तिच्या नवऱ्यापुढे ही दुर्दशा झाल्याने ती लाजली, पण ती शांत राहिली. ओवीची अवस्था पाहून एवढी घाबरले होते की गडबडीत चावी द्यायचं लक्षातच आलं नाही. मुक्ताने नम्रपणे उत्तर दिलं, तिला ताप आला होता, मरणार नव्हती ती. इतकं नाटक कशाला? अभय म्हणाला. चावी घेऊन त्याने दरवाजा उघडला आणि आत निघून गेला. बाहेर उभ्या मैत्रिणीला आणि तिच्या नवऱ्याला धन्यवाद देणं तर दूरच, त्यांच्याकडे बघण्याची तसदीही त्याने घेतली नाही.
मुक्ता मात्र डोळ्यात दाटलेल्या अश्रूंना गिळून गप्प उभी राहिली. तिच्या मनात आता एकच विचार सुरू होता. हीच माझी चूक होती का, की मी त्याच्यावर प्रेम केलं आणि त्याच्या प्रत्येक वागणुकीला डोळेझाक करून स्वीकारलं? अपमानाने लाल झालेली मुक्ता काहीच बोलू शकली नाही. डोळ्यांमध्ये अश्रू दाटले होते, पण तिने दोन्ही हात जोडून शेजाऱ्यांचे आभार मानले. अभयच्या अमानवी वर्तनामुळे चकित झालेले ते दोघं मुक्ताच्या डोळ्यातून तिचं दुःख वाचत फक्त डोकं हलवत तिथून निघून गेले. मुक्ता आता जाण्यासाठी वळली होती, तेव्हाच अभयचा आणखी एक तिरस्कारपूर्ण टोला तिच्यावर कोसळला. याराबरोबर जायचं होतं तर मला फोन करण्याचं नाटक करण्याची काय गरज होती? त्याच क्षणी मुक्ताच्या मनात क्षणभर विचार आला, फुलदाणी उचलून त्याच्या डोक्यावर आपटावी. पण ओवीचा आई, आई असा आवाज कानी पडल्यावर तिने स्वतःला रोखलं. निःशब्दपणे ती आत गेली आणि खोलीचं दार लावून घेतलं. दरवाजाआडून ओवीला जवळ घेत तिने तिच्या अंगावरून हात फिरवत स्वतःला सावरायचा प्रयत्न केला. त्या रात्री मुक्ताच्या मनावर खूप मोठा आघात झाला होता. अभयने याआधीही तिच्यासोबत संवेदनहीन वर्तन केलं होतं, पण यावेळी वेदना फक्त तिच्या हृदयाला लागून राहिल्या नव्हत्या. आता ही गोष्ट तिच्या आईपणाच्या भावना आणि ओवीसाठीच्या प्रेमाला भिडली होती. अभयने मुलीच्या आजारपणाला दुर्लक्षित केलं, शेजाऱ्यांसमोर तिचा अपमान केला आणि त्यानंतर तिच्या चारित्र्यावर ताशेरे ओढले. या सगळ्याचा एकत्रित परिणाम तिच्या मनात असह्य वेदनेचं वादळ घेऊन आलं. अशा प्रकारचं वर्तन एका कमजोर माणसाची पहिली निशाणी असते, जो स्वतःच्या चुका लपवण्यासाठी इतरांवर चिडतो आणि त्यांना दोष देतो. अभयने तेच केलं होतं. स्वतः वेळेवर न आल्याने त्याला जाणवत होतं की कोणीतरी त्याला बोलणार, म्हणून त्याने आधीच मुक्तावर चिडून स्वतःची चूक झाकण्याचा प्रयत्न केला. पण अशा वागणुकीने फक्त दुसऱ्याच्या मनात तिरस्कार निर्माण होतो, आदर नाही. रात्रभर रडून काढलेल्या मुक्ताला दुसऱ्या दिवशी उठून नेहमीप्रमाणे दिवसाची सुरुवात करणं खूप कठीण झालं होतं. पण तिने स्वतःला सावरलं. तिला ठाऊक होतं की तिच्या मान-अपमानापेक्षा ओवीचं भलं महत्त्वाचं आहे. ती कधीच ओवीच्या कोमल मनावर तिच्या आई-वडिलांच्या भांडणाचा वाईट परिणाम होऊ देऊ इच्छित नव्हती. मुक्ता आतून खूप थकली होती, पण ती स्वतःशीच म्हणाली, ज्या प्रकारे गाडीचा एक टायर पंक्चर झाला तरी ती काही वेळ फरफटत जाऊ शकते, पण नीट चालू शकत नाही. माझं आयुष्यही आता असंच आहे. तिला माहीत होतं की संसार वाचवण्यासाठी तिला आपल्या अंतर्मनावर होणाऱ्या प्रत्येक जखमेवर दुर्लक्ष करावं लागेल. स्वतःच्या स्वाभिमानाला तडजोडीची किंमत देत ती फक्त ओवीसाठी जगत राहिली.
तिच्या आयुष्याची गाडी आता फक्त फरफटत चालली होती. मुक्ताच्या मनामध्ये अचानक सुखद आयुष्याचं स्वप्न पुन्हा जागृत झालं होतं. कारण एका दिवसाआधीच अभय चांगल्या मूडमध्ये घरी आला होता आणि म्हणाला होता, मला तीन दिवसांची सलग सुट्टी मिळाली आहे. ऑफिसमध्ये दोन दिवसांची फॅमिली टूर आयोजित केली आहे. तू तयारी कर, शुक्रवारी संध्याकाळी निघायचं आहे. हे ऐकून मुक्ताच्या चेहऱ्यावर आनंद तरळला. ती विचार करू लागली, अशा कार्यक्रमामुळे मूड तर बदलेलच, पण कदाचित अभयच्या वागण्यातही सुधारणा होईल. जर अभय बदलला असता तर आज ती स्वतःचा संसार मोडून घर सोडून बाहेर पडलीच असती का? शुक्रवारी ठरलेल्या वेळेवर मुक्ता पूर्ण तयारीनिशी सज्ज होती. अभयच्या उत्साहाला उत्तर देत तिने आपली ओवीला उचललं. तेवढ्यात तिने पाहिलं की ओवीने पॉटी केली होती. मी दोन मिनिटांत आले, असं म्हणत ती तिला बाथरूममध्ये घेऊन गेली. मात्र बाथरूमकडे जाताना तिच्या कानावर अभयचं अपमानजनक वाक्य आलं, या मुलीला फक्त एवढंच काम करता येतं. क्षणभर मुक्ताला वाटलं, पलटून या माणसाला सडेतोड उत्तर द्यावं. पण घरातील वातावरण बिघडू नये म्हणून ती गप्प राहिली. फक्त मनातल्या संतापाला गिळून तिने ओवीला फटाफट स्वच्छ केलं. नॅपी कागदात गुंडाळून डस्टबिनमध्ये टाकली आणि ओवीला तयार करून दोन मिनिटांत बाहेर आली. बाहेर येताच तिला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. ना तिथे रिक्षा होती, ना अभय. मुक्ताची बॅग गेटजवळ पडली होती आणि अभय मुक्ताला सोडून निघून गेला होता. हे दृश्य पाहून ती थक्क झाली. अभय असा वागू शकतो? तिच्या मनात संभ्रमाचा झंझावात सुरू झाला. तिने आसपास शोधून पाहिलं, पण त्याचा काही उपयोग नव्हता. अपमान आणि आक्रोशाने तिचे डोळे पाणावले. त्या अश्रूंमध्ये तिला स्वतःचं दुःख, संताप आणि हतबलता स्पष्ट दिसत होती. ती ओरडू शकत नव्हती आणि रडूनही दुःख हलकं करू शकत नव्हती. अपमानाच्या या एका क्षणाने तिच्या संपूर्ण अस्तित्वाला हादरवून टाकलं होतं. त्या अवस्थेत विवेकशून्य होऊन ती दरवाजात उभी राहिली. तिची मैत्रीण संध्याला या फॅमिली टूरबद्दल माहिती होती आणि ती मुक्ताला बाय करण्यासाठी बाहेर आली होती. तिने हे सगळं पाहिलं आणि तिच्या डोक्यात विचार आला, अशा माणसाबरोबर मुक्ता आपलं आयुष्य कसं जगते? संध्याला मुक्ताची अवस्था स्पष्ट समजत होती. तिचं मन राखण्यासाठी संध्याने मुक्ताला घरी नेलं आणि चहा पिण्यासाठी आग्रह केला. त्या दिवशी संध्यासमोर मुक्ता स्वतःला आवरू शकली नाही. ती जोरजोराने रडली आणि तिच्या मनात साचलेलं सगळं दुःख सांगितलं. संध्याने तिचं सगळं शांतपणे ऐकलं आणि स्पष्टपणे सांगितलं, मुक्ता, मला खूप आधीपासून माहिती आहे की अभय हा एक भित्रा आणि जबाबदारी टाळणारा माणूस आहे. तो नेहमी आपल्या जबाबदाऱ्यांपासून पळ काढतो. संध्याच्या या शब्दांनी मुक्ताच्या मनाला आधार मिळाला. पण तिच्या मनात एकच प्रश्न उरला होता. आयुष्याच्या या कठीण प्रवासात तिला स्वतःसाठी आधार शोधायचा की ओवीसाठी हे सगळं सहन करत राहायचं? मुक्ता विचार करत होती. तो कधीही कोणत्याही गोष्टीसाठी स्वतःला जबाबदार धरत नाही. माझ्यावरच आरोप करून मोकळा होतो आणि वातावरण इतकं बिघडवतो की मूळ मुद्दाच संपून जातो. त्याच्या त्या कमकुवतपणाची मला जाणीव झाली आहे आणि त्याच पद्धतीने मी स्वतःला जुळवून घेतलं आहे. पण आता त्याच्या मनातील हीन भावनेनं माझं आयुष्यच उद्ध्वस्त केलं आहे. माझं चांगलं काम किंवा दुसऱ्यांकडून झालेलं माझं कौतुकही तो सहन करू शकत नाही. जेव्हा संधी मिळते तेव्हा तो मला जाहीरपणे अपमानित करतो आणि स्वतःला आत्मसंतुष्ट समजतो. आता माझ्या सहनशीलतेची सीमा संपली आहे. मला भीती वाटते की मी स्वतःच काही चुकीचं पाऊल उचलणार नाही ना? अभय माझ्या सहनशीलतेला माझी कमजोरी समजतो आणि दिवसेंदिवस माझं आयुष्य अधिक कठीण करत आहे. संध्याने मुक्ताला प्रेमाने समजावलं, घरातील वातावरण सुधारण्याची आणि ओवीला चांगलं आयुष्य देण्याची जबाबदारी अभयची आहे. घर सोडणं किंवा काही वाईट करणं हा समस्येचा उपाय नाही. काही दिवस थांब आणि योग्य वेळ येताच अभयशी शांतपणे बोल. त्याला सांग की त्याच्या अशा वागण्याचा परिणाम तुमच्या संसारावरच नव्हे, तर ओवीच्या नाजूक मनावरही होत आहे. संध्याच्या सल्ल्याने प्रेरित होऊन मुक्ताने अभयशी संवाद साधण्याचा निर्णय घेतला. काही दिवसांनी त्यांचा बारावा लग्नाचा वाढदिवस होता. मुक्ताने ठरवलं की त्या दिवशी अभयला गिफ्टच्या बदल्यात त्याच्या वागण्यात बदल आणण्याचं वचन द्यायला लावेल. त्या दिवशी ती नेहमीपेक्षा लवकर उठली. अभय आणि ओवी उठण्याआधी घरातलं सगळं काम आटोपलं, जेणेकरून तिला अभयबरोबर शांतपणे चर्चा करता येईल. तिने चहा बनवला आणि अभयला हळूच उठवलं. ती मनातल्या मनात विचार करत होती, कोणत्या शब्दात अभयला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात, जेणेकरून तो ऐकून थोडा आनंदी होईल. पण अभय उठल्याबरोबर म्हणाला, न्यूजपेपर कुठे आहे? मुक्ता म्हणाली, अजून आला नाही. थोड्याच वेळात येईल. हे ऐकताच अभयने रागाने चहाचा कप भिंतीवर फेकला आणि ओरडला, किती वेळा सांगितलंय, पेपरवाल्याला लवकर पेपर टाकायला सांग.
पेपर आला नाही तर मला तुझं तोंड बघायला उठवलं का? अभयच्या या वागण्याने मुक्ताच्या मनात आठवडाभर तयार केलेले सगळे शब्द गळून पडले. ती सुन्न झाली. शुभेच्छा देणं, समस्या मांडणं आणि संसार वाचवण्याचा तिचा सगळा प्रयत्न तिथल्या तिथे संपला. तो क्षण मुक्तासाठी त्या घरातला शेवटचा क्षण ठरला. ती हळूहळू उठली, आपल्या डोळ्यातले अश्रू पुसले आणि एक पाऊल मागे घेतलं. हे पाऊल केवळ घर सोडण्याचं नव्हे, तर आपल्या आयुष्याला पुन्हा सावरण्याचं होतं. पहिल्यांदाच मुक्ताने त्याच्याच शब्दात त्याला उत्तर दिलं. तिने आपल्या हातातला चहाचा कप रागाने फरशीवर फेकला. "बस झालं, आता पुरे. हा तिरस्कार मी अधिक सहन करू शकत नाही," तिने कडक आवाजात म्हटलं. मग ती निर्धाराने आपल्या खोलीत गेली. तिने स्वतःची आणि ओवीची कपड्यांची बॅग भरली. झोपलेल्या ओवीला हळूच उचलून आणि घराचा दरवाजा उघडून बाहेर पडली. त्या घराच्या दारातच ती थोडीशी थांबली. एका क्षणात तिने मागे वळून पाहिलं. त्या घरात तिने बारा वर्षं तिरस्कार, अपमान आणि मानसिक छळ सहन केला होता. त्या आठवणींनी तिच्या डोळ्यांत पाणी आलं, पण ते केवळ दुःखाचे नव्हते. त्या अश्रूंमध्ये तिच्या नव्या आयुष्याचा निर्धार होता. ती आता हा भूतकाळ कायमचा मागे सोडतेय, तिने मनाशी ठामपणे ठरवलं. तिच्या मनात भीती होती. तिने उचललेलं पाऊल योग्य होतं का? पुढचं आयुष्य कसं होईल? पण गेल्या बारा वर्षांतील कटू आठवणी तिला तिच्या निर्णयाचं समर्थन करत होत्या. त्याच्यासाठी खरी शिक्षा म्हणजे बायको आणि मुलांशिवाय राहणं. जे रिकामपण त्याच्या आयुष्यात येईल, त्याचं महत्त्व कदाचित त्याला कळेल. मुक्ताने ओवीच्या डोक्यावर हात ठेवून झोपलेल्या ओवीकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरचा शांत गोडवा पाहून तिच्या मनात आशेचा किरण फुलला. ओवीच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी स्वतःच्या पायावर उभं राहणार. याच आशेमध्ये मला माझं नवीन आयुष्य दिसत आहे. तिने माहेरच्या लोकांची मदत घेतली आणि लवकरच एका कंपनीत नोकरी मिळवली. काही महिन्यांतच तिने माहेरापासून थोडं लांब एक छोटंसं भाड्याचं घर घेतलं. ती ओवीसोबत तिथे आनंदाने राहू लागली. काही दिवसांनी अभय तिला शोधत तिच्या जवळ आला. "मुक्ता, मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. मला माफ कर. तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे," तो पश्चात्तापाने म्हणाला. पण मुक्ताने त्याला शांतपणे उत्तर दिलं. "अभय, तुझं हे पश्चात्ताप तुझ्या शब्दांतून नाही, तर तुझ्या कृतीतून दिसायला हवं होतं. मला ठाऊक आहे की तुझं वागणं कधीच सुधारणार नाही. आता माझ्या मुलीचं भविष्य घडवण्यात मी व्यस्त आहे. मी परत मागे पाहणार नाही." मुक्ताच्या या निर्णयाने ती अभयपासून कायमची मुक्त झाली होती. तिच्या आयुष्यातील संघर्ष संपला होता.
आणि तिच्या ओवीसाठी ती एक नवीन, आनंदी आणि स्थिर आयुष्य घडवत होती. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.